जालिंदर मुंडे आबांचा पट्टा आहे. ते पंचान तुम्ही
पंचाचा निर्णय अंतिम आहे.
पंचान तुम्ही ठरवायचं.
पंचाचा निर्णय अखेरचा आहे.
नाना काय म्हणतात बघा, कुस्तीला टाइम द्या म्हणत्या.
कुस्ती निर्णय करा पैलवान.
सप्तर्षी प्रतिष्ठान आणि नंदू कदम यांच्या वतीनं पुढच्या वर्षीसाठी अकरा हजार रुपये, दहा पेक्षा अकरा हा शुभ असतोय, अकरा हजार रुपये जाहीर केलेला आहे. हात वरती करा जरा, हात वरती करा नंदू एन के नंदू कदम म्हणजे एन के, नंदूचं एन आणि कदमचं के. सप्तर्षी प्रतिष्ठान यांच्या वतीनं अकरा हजार रुपये जाहीर केलेला आहे.
एन के आणि छोटू वडगावे. धन्यवाद.
हो, मयूर येवलेनं वीस चषक दिलेले आहेत, वीस चषक. संदीप मोठे आक्रमक झालेला आहे आणि तो हल्ला धडकवून टाकला युधिष्ठिरनं. हात चालायला लागले मोठेचे आणि तोही चांगला पैलवान, अगदी अनेकांवर लढलेला, हप्ते घालण्याचा प्रयत्न होता युधिष्ठिरचा.
आणि मोठीनं कब्जा घेतलेला आहे.
मोठेनं कब्जा घेतलेला आहे संदीप मोठेना.
फक्त शांतता राखा, बाहेरून कोणी आदेश देऊ नका.
इकडं कुणाला तर आता धोका घ्यावा लागेल. तुषार आणि सुबोध.
आणि फोटोग्राफर टपलेले आहेत. पोद्दार फोटोग्राफर तो क्षण टिपण्यासाठी.
शबासा हलगी बाद्या रणातलं वाद्य हे ना, आता नवरदेवाला पण वाजवत नाही त्या. रण हलगी, एखाद्याचा भाला पडला असेल, एखाद्याच जायबंदी झाली असेल रक्तबंबाळ, आणि रण हलगी वाजायला लागली की रणमर्दाच्या रक्ताला उसळ्या फुटतात, म्हणून रण हलगी. आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या हलगीला फार महत्व होतं, फार महत्व. ती हलगी महाराष्ट्राचं रणवाद्य, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधार.
अखंड स्थितीचा निर्धार हो श्रीमंत योगी, असे छत्रपती शिवाजी महाराज.
श्रीमंत योगी.
समर्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर काय स्तोत्र रचले, तसे होते छत्रपती शिवाजी महाराज.
हो.
पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ ला जीवनसाथी सईबाई गेल्या आणि दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला.
आणि हत्ती भरण्याचा प्रयत्न सुबोध पाटलाचा.
मिर्झा राजेनं सगळी किल्ल काढून घेतली होती.
सावध असणाऱ्या तुषार दुबेनं तर हल्ला धुडकावलेला आहे.
संदीप मोठेनं कब्जा घेतलेला आहे तिथं, सतर्क आहे तिथं.
या कुस्तीनंच भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे.
युधिष्ठिर युधिष्ठिर सतर्क आहे.
या कुस्तीनंच म्हणतोय इंग्रज सत्तेवर सूर्य मावळत नव्हता जगाच्या पाठीवर. इतकी बलाढ्य सत्ता इंग्रज सत्ता. इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला एका पैलवानाना, उमाजी नाईक त्याचं नाव, रामेश्वरच्या पोरांना.
अहो सतराशे एक्क्याण्णवचा जन्म पुरंदरच्या पायथ्याला.
उमाजी नाईक हे पैलवान होते. हो, दोनशे तेहतीसावी जयंती चालू आहे.
अहो प्रत्येक समाजाकडे काहीतरी होतं, तसं रामोशी समाजाकडे किल्ल्याची जबाबदारी होती राखवालीची. आणि अठराशे तेहतीस ला तर फासावर गेले या देशासाठी.
वासुदेव बळवंत पैलवान होते.
अहो आई आजारी आहे म्हणून रजा मिळत नव्हती वासुदेव बळवंत फडक्यांना. परत कळालं सगळे भारत भारत माता आजारी आहे. दंड ठोकला एका पैलवानाला, वासुदेव बळवंत फडके.
जॅक्सन सारख्या जॅक्सन सारख्या एका इंग्रज अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या एका पैलवानानं. अनंत कान्हेरे त्याचं नाव, मराठवाड्यातला पैलवान होता.
आणि पोलीस डिपार्टमेंट आत येत आहे.
क्रांतिसिंह नाना पाटील पैलवान होते, त्यांचे सर्व सहकारी पैलवान होते. इंग्रज सत्तेला सळोकी पळो करून सोडला पैलवानाने.
हो, विष्णू काळे हात वरती करा. वालगे हो. अमोल शिंदे, अमोल शिंदे साहेब हात वरती करा. रोहित सरवदे सांगली ग्रामीण, जरा ऐकता का? हो. ए हलगेवाले रघुविंदे, अहो तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न भारताचं ऑलिम्पिकचं पहिलं पदक या महाराष्ट्राच्या सुपुत्राने घेतलं. आणि नोकरीसाठी वनवर भटकत होते. पोलीस खात्यानं नोकरी दिली. पोलीस खात्यानं यश बाळासाहेब देसाई त्यावेळी मंत्री होते, यशवंतराव चव्हाण साहेब मंत्री होते, मुंबई प्रांत होता आणि पोलीस खात्यानं घेतलं खाशबा जाधवांना.
हो,
मर्दून कॅरी पुरुषार्थ म्हणजे पैलवान आणि मर्दून कॅरी पुरुषार्थ म्हणजे पोलीस खाता, असं पोलीस डिपार्टमेंट आत आलेला आहे.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा त्यांचा. मर्दाची कदर करणारे पोलीस खाता.
मैदानाला भरपूर सहकार्य असणारे सांगली ग्रामीण, प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य असणारे सांगली ग्रामीण. कोणी हुल्लडबाज असेल, लयच कुणाला तर वळवळ होत असेल, अशा अनेकांची वळवळ काढणारे पोलीस डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट.
कब्जा घेतलेला आहे संदीप मोठेनं.
पोलीस डिपार्टमेंट आखाड्यावर आलेला आहे.
अकरा बारा तेराचा पहिला टिबल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव याच पोलीस खात्याचा आहे. चौदा पंधरा सोळाचा दुसरा टिबल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी. अहो, एकनाथ खडसे म्हणत होते सोळा खात्याचा मंत्री झालो पण मला हत्तीवर बसवलं नाही. या कुस्तीत काय आहे विजय, मला हत्तीवरनं तुला हत्तीवरनं फिरवला. पुढं राष्ट्रकुल सोनमध्ये विजेते राहुल आवारे पोलीस खात्याचे. असा इतिहास आहे.
राहुल
सदराक्षराय खलनिग्रहान्या.
राहुल आवारे राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेता, त्यालाही पोलीस खात्यानं समावेश करून घेतलं. असं मर्दाची कदर करणारं पोलीस खाता, पैलवानाची कदर करणारं पोलीस खाता
घोटना घोटना ठेवलेला आहे संदीपनं, घोटना ठेवलेला आहे.
उपस्थित झालेला आहे.
पंचांचा निर्णय, पंचांचा आणि कुस्तीतला घातक पैलवान पंचांचा वस्ताद आहेत म्हणून अगदी कंडका निर्णय देतात संभातात्या. संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप मोठे घोटनाडावरती विजय झाला. हो, आणि कुस्तीकडे गुणावर लागत्या. पहिला गुण घेईल तो विजय होणार.